उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथील लोकमंगल कृषी विद्यालय येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा शुभारंभ कार्यक्रम दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख म्हणाले की, विद्यार्थ्यांना करिअर घडवण्यासाठी फक्त पदवी असणे पुरेसे नाही, तर त्यांच्याकडे विविध कौशल्य असणे आवश्यक आहे. या पदवी आणि कौशल्यांच्या आधारे ते उत्कृष्ट करिअर घडवू शकतात. याच उद्देशाने राज्य सरकारकडून विविध प्रयत्न केले जात आहेत. यासाठी राज्य सरकारने आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची सुरुवात केली आहे. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री जीतन राम मांझी, केंद्रीय वस्त्र मंत्री गिरिराज सिंह, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री शोभा करंदलाजे, महाराष्ट्र सरकारचे मंत्री सुधीर मुनगंटीवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, उद्योग मंत्री उदय सामंत, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा व इतर मान्यवर दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.